Nipani शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली असून अनेक कामे प्रत्यक्षात दिसत आहेत. पाणी प्रश्न बऱ्याचपैकी निकालात काढण्याचा प्रयत्न करत असून त्याला देखील मोठ्या प्रमाणात यश येत आहे. पण सर्वच प्रश्नांच्या संदर्भात नगरपालिका प्रशासनात सर्वच काही आलबेल आहे असे म्हटल्यास थोडे धाडसाचे होईल. कारण मागील 3 ते 4 महिन्यापासून निपाणी समाधी मठ परिसरापासून ते अगदी बसवेश्वर चौकापर्यंत लावलेले दोन्ही बाजूचे स्ट्रीट लाईट बंद अवस्थेत असून त्याचा नाहक त्रास सर्व नागरिकांना होत आहे. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, पहाटे व संध्याकाळी फिरायला जाणारे ज्येष्ठ नागरिक, दोन्ही बाजूला व्यवसाय करणारे व्यापारी यांच्या संदर्भात प्रशासन मात्र सुस्तावलेल्या अवस्थेत असून त्यांना या गोष्टीचे काही देणे घेणेच नाही. असेच एकंदरीत चित्र असून प्रशासनाने लवकरात लवकर या गोष्टीचे गांभीर्य ओळखून कोणताही मोठा अपघात होण्याआधीच स्ट्रीट लाईट दुरुस्तीबाबतची निविदा काढावी किंवा अगोदरच्या ठेकेदाराकडून काम करून घेऊन निपाणीतील जनतेला प्रकाश देण्याचे शिवधनुष्य उचलावे, अशी भाबडी आशा आता निपाणीकर बाळगून आहेत.
ह्या चिकोडी रोडवर सतत आमचं फिरण्यासाठी, वॉकिंगसाठी रहदारी असते आणि लाईट नसल्यामुळं अंधारात या गाडीच्या प्रकाशामुळं डोळ्याला दिपकलं जातं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला त्रास भरपूर होतो आहे. रोड सोडून खाली एकदम कच्च्या रस्त्यानं चालावं लागतं आहे आणि हे लाईटाची व्यवस्था ही पूर्णपणे त्यांनी करावी, प्रशासनाने लक्ष पूर्णपणे दिलं पाहिजे. आम्ही एक आता साईडला हो एक एक लेडीज जात असतात, येत असतात, तरीसुद्धा त्यांना किती तर त्रास होत असतो. तर हे सुद्धा प्रशासनानं लक्षपूर्वक करावं.
लाईटची साईडची लाईटच्यामुळं का नाही त्रास होतो यायला जायला.
बरं.
गाडीमुळं का नाही येतात ते सकाळी पहाटेचं असू दे, संध्याकाळी असू दे, प्रॉब्लेम होतो आहे. लाईटची जरा सोय लवकर व्हावी.
बरं, किती दिवस लाईट नाही येत म्हणायचं?
3-4 महिने तर लाईट नाही आहे.
4 महिने झाले.
एक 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 बंद पडत, सगळे बंद पडत गेलेत, परंतु हे लोक प्रत्येक दिसतच नाही.
बरं बरं.
प्रशासनानं बघायला पाहिजे.
बरं.
काय त्रास होता ते सर्वसामान्य माणसालाच माहिती आहे.
हां हां हां.
पण सर्वसामान्य माणसाप्रमाणे प्रशासनानं पण जरा फिरून बघावं. सकाळ संध्याकाळ जरा दोन टायमाला स्वतः त्याने येऊन जरा वॉकिंग करून काय घटना घडत असल्या ते बघितलं पाहिजे.
सारखं रोडला येतोय पण लाईटच नाही येतं.
बरं.
कधी बघेल तेव्हा लाईट नसत्याच.
बरं.
कामं तर काय होणं झालं त्यांच्याकडनं, ते तर लाईटच करू देत, बाकी तर राहू सगळं. तेवढं आमची विनंती आहे.
गेली किती दिवसापासून लाईट नाही आहे तिथं?
ते आता लक्षात पण नाही, मागच्या पावसाळ्यापासून लाईट दिसतच नाहीत.
म्हणजे मागच्या पावसाळ्यापासून लाईट नाही आहे.
लाईट दिसतच नाहीत. डांब पडलेले भेटू उभा करणं झालं त्याने.
बरं.
कमानपाशी, बाळूमामाच्या कमानपाशी डांब पडलेला आहे.
त्रास होते तो येणे जाणे सगळं हे.
बरं.
आंध्रा जाते आणि राहत्यात तिकडे समाधी मराठा माणसं, त्यांना ते त्रासदायकच आहे की सगळं एवढे.
हां. बरं.
येणारे वाहतूक सोसायटी येत असतात, त्यानंतर जनावर वगैरे येत असतात, त्याच्यानंतर अचानक ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो.
हां. बरं.
अशा गोष्टी होऊ नये.